नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 8 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक 105 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सरसंद्र 4100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती वरोरा आवक 188 क्विंटलची आवक मित्रांनो, कमीत कमी 3700, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. त्यानंतर वरोरा खंबाडा आवक 27 क्विंटल, कमीत कमी 3725, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 3950 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बुलढाणा आवक 400 क्विंटल, कमीत कमी 3550, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब.